तर आज तुम्हाला माझा पुण्यातील फ्लॅट पाहायला मिळणार आहे. आई फायनली गेलेली आहे. आई गेल्यानंतर मी माझे प्रमोशन, घर, दोन मुलं कशी सांभाळते ते पाहायला मिळणार आहे. आणि असं वाटत आहे भावाने त्याचं ओरिजिनल रूप दाखवलं ते बरंच झालं, कारण तो जर माझ्यासोबत तसा वागला नसता, मला त्याने धोका दिला नसता, माझे पैसे डुबवले नसते, तर कदाचित आमची भांडण झाली नसते आणि मला इतके दूर येऊन मी स्वतःचं अस्तित्व घडवू शकले नसते. कारण एखादा जेव्हा आपली हरण्याची वाट बघत असते ना, तेव्हाच खरी आयुष्याची सुरुवात होत असते. तर चला व्हिडिओला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. चला तर फायनली फायनली मी घरी आलेली आहे. पाणी आलता का सोना?
हे काय?
चालू आहे का?
हम्म. जराशी भरली आहे. जरा जरा चालू आहे.
कोणत्या ह्याच्यात चालू आहे? हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर इथं कर्टन वगैरे लावायचं आहेत म्हणून आज ब्लँकेट टाकलेलं होतं, कारण स्वराज इथं झोपलेला आहे आणि सकाळी उठल्याबरोबर ऊन येत होतं याच्या तोंडावर स्वराजच्या. एक मिनटं याच्या अंगा कपडे काढून झोपतो तो. तर स्वराजच्या तोंडावर ऊन येत होतं स्वराजच्या पण, तर त्याच्यामुळं इथं हे टाकलेलं होतं. आता आज कर्टन वगैरे थोडंसं सजावटीचं सामान वगैरे बोलावते. तर आता दहा वाजलेलं आहे. पूर्ण शेड्यूल म्हणजे आमचं चेंज झालेलं आहे. शिफ्टिंगमुळे थकावटपणा जास्त आलेला आहे, थकलेली जास्त आहे. त्याच्यात कोणी तर म्हणत होतं तू म्हातारी झाली आता. बापा लग्नाले किती पंधरा सोळा वर्ष, पहिल्या लग्नाले दहा की अकरा वर्ष झाले, दुसऱ्या लग्नाले पाच सहा वर्ष होऊन आले. दोन दोन लेकराची आई आता म्हातारी तर होणारच आहे. म्हातारी झाली तर तुम्ही कशाला टेन्शन येऊ देता? महिला काय लग्न करावं लागते आता, बरोबर ना? काय बापा म्हातारपण सगळेलेच येत असते, पण तुम्ही म्हातारपण तुम्हाला दिसते, पण हे म्हणता का तुम्ही खरंच तुझ्या मागं मुलांचं टेन्शन आहे, आईचं टेन्शन आहे, घर चालवा लागते, मुलांसाठी आई बाप दोघांची भूमिका एकट्यालाच घ्यावं लागते. कसं आहे मागची परिस्थिती तुम्ही कोणी बघत नसता, बस बोल दिया सो बोल दिया सो असो. तर आता आवरायचं आहे. आई गेलेली आहे गावाला, जे की तुम्हाला माहिती आहे, कारण पप्पाचं पान वगैरे टाकायचं होतं म्हणून आता जस्ट आईचा कॉल आला की मी घरी पोहोचली, घर वगैरे आवरते म्हणे, कारण त्या दिवशी जो पसारा होता ना आम्ही तिकडे नेऊन टाकला तो तसाच आहे त्याच्यामुळं. आणि भरपूर लोकांचे मला डी एम वगैरे येत आहे की ताई भेटायला यायचं आहे, भेटायला यायचं आहे, पण मी माझ्या घराचा ॲड्रेस कोणालाही शेअर करणार नाही आहे, कारण बघितलं लोकांशी मैत्री करून लोकांना आपल्या घरापर्यंत आणून, कारण कसं आहे तुमचं आणि माझं कधी वैर होणार हे सांगता येत नाही, त्याच्यामुळं दुरून डोंगर साजरं असते. तर मी सारसबागला संडेला जाणार आहे, तर तेव्हा नक्कीच आपण सर्वजण भेटूया. चल उठ आता, उठ.
तो नाही उठला.
तो पण उठते. स्वराज बाळा उठते ना मा सुंदरी. गुड मॉर्निंग बेटा,
हम्म, हम्म.
Good morning.
कधी कधी
तर चला आता मुलांना उठवते आणि चहा वगैरे करते सगळ्यात अगोदर. ओके, बनून राहा कंटिन्यू. श्री स्वामी समर्थ. आयुष्यात आपल्याला जो धोका मिळतो ना तो चांगल्यासाठीच मिळत असतो. तुम्ही विचार करा, मी माझ्या भावाच्या वहिनीसाठी एवढं केलं आणि त्यांनी माझा पैसा डुबवला, माझे कानातले डुबवले, माझा घराचं बेसिंग तोडून टाकलं. म्हणजे अक्षरशः मला राहायला त्यांनी मजबूर म्हणजे राहिली नाही पाहिजे म्हणून किती मजबूर गे केलं, भांडणं दिवसभर, अश्लील शिवीगाळ, आणि त्याच्यामध्ये माझी भावजाई पण सामील होती. त्या गोष्टीचं खरंच वाईट वाटत होतं आणि त्यांना कसं माझ्या आईला आणि मला तोडायचं होतं, कारण त्यांना एवढं माहीत होतं की मी जेव्हा स्ट्रॉंग उभी आहे ते माझ्या आईमुळे आहे आणि माझी आई एवढी जी स्ट्रॉंग उभी आहे ते माझ्यामुळे आहे. सो असो, परंतु त्यांनी जर मला जिद्द दिली नसती, त्यांनी जर मला शिवीगाळ केली नसती तर कदाचित मी एवढ्या दूर येण्याचा निर्णयच घेतला नसता. बरं झालं, जे झालं ते चांगल्यासाठीच होत असते आणि आता आयुष्यातून सर्व लोकांना काढून टाकलेलं आहे. तर आता सकाळ झालेली आहे, आई गेलेली आहे आणि आई गेल्यानंतर आता सकाळची सुरुवात माझी झालेली आहे. सगळ्यात अगोदर मी बेडरूम आवरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. बेडरूम आवरल्यानंतर हे जे ग्रीन नेट आहे ना, हे मला व्हिडिओसाठी लावायची आहे, कोणी भेटत नाही आहे आणि भेटल्यानंतर नक्कीच मी लावणार आहे. तर आता सगळ्यात अगोदर मी बेडरूम आवरून घेते आणि हा म्हणजे ब्लॉग ना खूप मोठा आहे आणि आज मला एकटीलाच प्रमोशन करायचं होतं, मुलांच्या आंघोळी, जेवण वगैरे सर्व. आणि सर्वजण म्हणतात तू म्हातारी दिसते, तर मी कसं आहे, दोन ते तीन महिन्यात माझ्या मनावर जो घाव झालेला होता, म्हणजे परक्यांपेक्षा आपले लोक जे आपल्याला धोका देव देतात किंवा आपल्यासोबत जे वागतात त्याच्यामुळे आपल्याला जास्त दुःख होते आणि त्याच्यामुळे मी व्यवस्थित झोपत नव्हते, व्यवस्थित जेवण नव्हती करत आणि त्याचा असर माझ्या तब्येतीवर झाला होता. आणि खरंच मला मेंटली आणि तशी पण मला झोपेची आणि शांतपणाची खूप गरज होती आणि म्हणूनच मग मी इकडे येण्याचा निर्णय घेतला. आधी कसं असं वाटत होतं जाऊ द्या, माझी वहिनी चांगली आहे, माझा भाऊ पण चांगला आहे. आणि जेव्हा माझी वहिनी वगैरे भांडणं करत हो करत होती तर मी वारंवार माझ्या आईला चूप करत होती की जाऊ दे बाबा, तुझी सून आहे, कशाला तिला बोलते, तू शांत राहत जा. म्हणजे मी कधीच माझ्या आईला सपोर्ट नव्हता केला, मी नेहमी तिला सपोर्ट करत होती की ती कोणाची तरी मुलगी आहे, कोणाची आपली सून आहे, त्याच्यामुळं कोणाचा तरी संसार तुटायला नको. आपल्या तर संसार तर आपण वाचू शकलो नाही, धिंगाणा झालेला आहे, परंतु त्यांचा संसार वाचवण्याचा मी नेहमी प्रयत्न केला. त्यांच्या संसाराला मी नेहमी मदत केली, मुलांच्या कपडे घेऊ दे, त्यांना पुस्तकं घेऊ दे, त्यांना कोणतेही फायनान्शियल प्रॉब्लेम आली तर मी स्ट्रॉंगपणे त्यांच्यासोबत उभी राहत होती. परंतु मला हे मी म्हणजे स्वप्नातही सुविचार नव्हता केला की माझ्यासोबत ते लोकं असे वागतील. तर फायनली मी आता बेडरूम आवरली, नंतर किचन आवरली. किचन आवरल्यानंतर हा आहे माझा प्रशस्त असा हॉल, तुम्ही बघू शकता. हॉल म्हणजे मी स्वप्नातही विचार केलाच नव्हता की माझे जे स्वप्न आहे मला अशा फ्लॅटमध्ये राहायला खूप आवडते, खूप खूप, परंतु माझ्याच्याने ते शक्य नव्हतं कारण मुलांचे शिक्षण वगैरे. परंतु स्वामीने या फ्लॅट मला रेंटने देऊन ती इच्छा पूर्ण केलेली आहे. खूप छान असा फ्लॅट आहे. आता तुम्ही म्हणसाल रेंट किती, तर रेंट ही माझ्या मनाने मला द्यायचं आहे, कारण ते तर नाहीच बोलत आहे, परंतु मी फुलने फुलाची पाकळी देणारच आहे, कारण मला फ्रीमध्ये राहणं आवडत नाही. तर किचन वगैरे आवरून म्हणजे हॉल वगैरे मी सर्व घर क्लीन वगैरे करून घेतलं. क्लीन केल्यानंतर आणि मला तुम्हाला माहिती आहे तिथलं पण घर होतं तर मी क्लीनच ठेवत होती. फक्त व्हिडिओसाठी आपण काहीच करत नसतो. माझं रिअलमध्ये जे डेली रुटीन आहे तेच मी दाखवत असते. आणि इकडे येण्याच्या अगोदर आईने मला माहिती आहे का शेवड्या, सरगुंडे, पापडकूट, पापड, कुरोड्या, आलू चिप्स हे सर्व आईने मला करून दिलेलं होतं. कारण आईला माहिती आहे मला ज्या ज्या वस्तू आवडतात त्या त्या आईने करून दिल्या होत्या. आणि मला सांगत होती की नवीन ठिकाणी तू राहायला जात आहे, त्याच्यामुळं तिथं दहा दहा वेळा शॉपवर जायचं नाही. घरचे जे सरगुंडे आहे, शेवड्या आहे, पापडकूट आहे तेच मुलांना करून द्यायचं असं आई सांगत होती. तर आता मी किचन आवरायला आलेली आहे. सर्व घर क्लीन झाल्यानंतर आता इथं मी भांडे वगैरे घासणार आहे आणि गॅस ओटा वगैरे क्लीन करणार आहे आणि शेगडी वगैरे क्लीन करून घेणार आहे.
हे बघा, आमची मम्मी बेसिंग धुत आहे.
आणि आता मुलं उठल्यानंतर बोलत होते की बाबा नाश्ता कर, नाश्ता कर. तर इथं बेसिंग वगैरे वॉश करून घेतलेली आहे, कारण खूप दिवस झाले हा फ्लॅट ना बंद होता. आणि आधी आधी जे लोक इथं रेंटनं राहत होते ना तर ते व्यवस्थित क्लीन ठेवत नव्हते, कारण भरपूर घरात बाथरूम तर एवढी घाण होती, बेसिंग एवढं घाण होतं आणि किचन ओटासुद्धा खूप घाण होता. तर त्याच्यामुळं मला क्लिनिंगलाच आठ दिवस लागलेले आहे ह्या घराला. खूप खूप म्हणजे मला क्लिनिंग करताना त्रास झालेला आहे. कसं असते ना, काही लोकं रेंटच्या रूमला ना रेंटचेच रूमने म्हणून बघतात, ते स्वच्छ करत नाही, वरवरच करतात. तर माझं क्लिनिंग आटोपल्यानंतर आता मी इथं मुलांसाठी ही आहे सरगुंडे आमच्या विदर्भाचे मॅगीसारखेच असतात. तर मी मॅगी मसाला टाकून मुलांना ते सरगुंडे करून देणार आहे. पाणी उकळायचं, त्याच्यात मॅगी मसाला टाकायचा आणि हे जे सरगुंडे असतात ना हे त्याच्यात टाकून द्यायचे आणि थोडा वेळ वेट करायचा. खूप छान मॅगीपेक्षाही भारी म्हणजे घरगुती नाश्ता जर पाहिजे असेल मुलांना तर हे नक्कीच द्या, कारण आईने मला दिलं होतं की मुलांना हे द्यायचं आणि मुलंसुद्धा खूप आनंदाने खात आहे. तुम्ही बघू शकता त्यांना खूप आनंद झाला की चला आपल्याला मम्मीने मॅगी करून दिली, म्हणजे सरगुंडेच्या रूपात मी त्यांना मॅगी दिली होती. तर ते झालं मुलांचं. आता स्वतःची पण काळजी घेण्याचं मी ठरवलेलं आहे, कारण आपली आपली काळजी आपल्यालाच घ्यावी लागणार आहे आणि माझ्यानंतर माझ्या मुलांना आणि आईला कोणी नाही त्याच्यामुळं. तर हे जे ज्युसर आहे मला मिशोकडूनच आलेलं होतं. तर त्याच्यामध्ये मी बनाना म्हणजे केळी घेतली, थोडेसे काजू बदाम आणि अंजीर घेतलं आणि केळी घेतली आणि साखर बदाम काजू वगैरे टाकलं, दूध टाकलं आणि असं मिक्सरमधून ब्राईट करून घेत म्हणजे बारीक करून घेतलं. आणि तिघांसाठी आम्ही हे ज्यूस केलेलं आहे, स्वरा, स्वराज आणि माझ्यासाठी. म्हणजे कसं मुलं ब कसंही माझ्या म्हणजे मी घेतलं म्हणून ते मुलं पण घेतात समजा. मी हे काय बनाना शेक केलेलं आहे. आणि हे ज्युसर मला मिशोकडून आलेलं, खूप छान असं ज्युसर आहे. याच्यामध्ये तुम्ही ॲपलचं म्हणा कशाचं पण ज्यूस घरच्या घरी करू शकता. आणि आता मी मुलांनासुद्धा बीटचं वगैरे असं ज्यूस करून देत जाणार. आता इकडे आल्यानंतर आम्ही कोणाचाही विचार करणार नाही, मस्त खायचा प्यायचं मजात करायचं. आणि असं नाही की मी फक्त सोशल मीडियाच्याच भरोशावर राहणार आहे. लवकरात लवकर मी माझं स्वतःचं नाश्ता सेंटर किंवा काहीतरी चालू करणार आहे. फक्त मुलांची थोडीशी शाळा म्हणजे चालू होऊ द्या आणि माझी तब्येत थोडीशी सुधरू द्या.
आणि या स्पॉटमध्ये मग मला भाजी पण करायची होती, तर म्हणून मी भाजीसाठी टोमॅटो, कांदा, अद्रक लसूणची पेस्टसुद्धा काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि म्हटलं चला, मुलं म्हणत होते भूक लागली भूक लागली, तर म्हटलं भाजी वगैरे टाकून द्यायची आणि मग आंघोळीला जायचं. तर कारण अजूनही माझं देवघर सेट झालं नाही. भरपूर लोकं म्हणत होते की बाबा स्वामी सेवा सोडली का? मी स्वामींना कधीच सोडू शकत नाही, नातलगांना सोडू शकते, नवरा सोडू शकते, परंतु मी माझ्या स्वामींना कधीच सोडणार नाही. कारण मी जिथं आहे, जे काही आहे ते माझ्या स्वामींमुळेच आहे. ते माझ्यावर संकट आण आणतात, त्याच्याहून जास्त ते मदतीला लोकं माझ्या आयुष्यात पाठवतात, त्याच्यामुळे त्यांना मी कधीच सोडणार नाही. फक्त माझं देवघर सेट झालेलं नाही आहे, कारण अजूनही भरपूर क्लिनिंग आणि सामान सेट करणं बाकी होतं त्याच्यामुळं. कारण इथं ना पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, दोन दिवसांनी पाणी येतं, मग थोड्या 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 पाण्यात सर्व करावं लागतं. तर इथं बघू शकता आज मी करणार होती मिक्स भाजी, म्हणजे बटाटा, कोबी आणि अजून वांगी असं काहीतरी भाजीत होतं. कारण हा व्हिडिओ ना दोन ते तीन दिवस झाले असतील, परंतु शूट तर करते पण एडिटिंगला वेळच मिळत नाही. आणि भरपूर जण म्हणत होते की तुमचे रेसिपीचे पण व्हिडिओ टाका. तर बघू शकता याच्यात मी घेतलेला होता टोमॅटो, कांदा, अद्रक आणि लसूण. ते मिक्सरमधून ब्राईट करून घेतलं, जिरं मोहरी टाकली, नंतर त्यामध्ये मसाला टाकला, मसाला लाल होऊ दिला. लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी तिखट, मीठ, हळद आणि काय लसूण मसाला मिळतो इथं तो टाकलेला आहे. आणि तो टाकल्यानंतर फायनली आता मी याच्यात जी भाजी वगैरे होती ती टाकून दिलेली आहे. सरप्राईज, आमचं पार्सल आलेलं आहे आणि ते पण पुण्यामधूनच पार्सल आहे. <laughs> पुण्याच्याच लेडीज काय ईशास एम्पायर म्हणून इन्स्टा पेज आहे, त्यांनी मला सुंदर अशी साडी पाठवलेली आहे.
एम्पायर
Thank you so much. परंतु ही साडी मी उद्या स्वारगेटला माझ्या फॉलोअर्सना भेटायला जाणार ना, तेव्हा वेअर करणार. ओके, चला स्वयंपाक काय केला बघूया आपण. हा भाजी केलेली आहे मस्तपैकी. आई गेलेली आहे, करमत नाही आहे म्हणा, पण जाऊ द्या, येणारच आहे आई. तर डाळ भात लावलेला आहे. आता हे काम करायला माणसं येणार आहे म्हणून ते भांडी वगैरे अजून घासली नाही आहे, कारण माझं व्हिडिओचं आता सध्या काम सुरू आहे. बेडशीट वगैरे धुवायला टाकलेली आहे, परंतु मी सध्याला थकलेली आहे ना, त्याच्यामुळे कमी कमी काम करत आहे. ओके, बघा आता साडी ओपन करून दाखवू का तुम्हाला? चला ओपन करून दाखवते. उभा घे उभा इन्स्टाला यायचा, म्हणजे तिचा ओपनिंग व्हिडिओ टाकताना. तर दोन मुलासोबत आई गेल्यानंतर असं होतं माझं डेली रुटीन. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं, नंतर मी प्रमोशन व्हिडिओ वगैरे शूट केली. काही सामान अजूनही सेट व्हायचं आहे. माझं सामान सेट झाल्यानंतर लवकरच तुम्हाला होम टूरचा व्हिडिओ येणार आहे. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. बाकी तुम्हाला माझ्या व्हिडिओविषयी का मत काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता कोणाचाही विचार करायचा नाही, फक्त माझ्यासाठी आणि माझ्या दोन मुलांसाठी जगायचं आहे.
आणि कसं आहे, मी इथं आल्यानंतर मी एक गोष्ट नोट केली की पुन्हा मला खरंच खूप लकी लागलेलं आहे. मला साड्यांचे, ज्वेलरीचे प्रोडक्ट रिव्ह्यू, ब्युटी आणि ब्युटीचं आणि त्यासोबतच पुण्यातील स्टोअर व्हिजिटचं प्रमोशन आलेले आहेत, जे समोर तुम्हाला दिसणारच आहे. मीडियाचा तुम्ही चांगला उपयोग केला तर तुम्हीसुद्धा खूप छान असा म्हणजे क्रिएटर बनू शकता आणि तुमचं घर तुम्ही सांभाळू शकता. कोणाच्याही नादी लागू नका, स्वतः व्यस्त राहा. आणि इतर लोकांनासुद्धा विनंती आहे, मान्य करते मी जिथेही चुकली असेल, परंतु मी आता माझ्या दोन मुलांसाठी जगत आहे. तर प्लीज सर्वांना विनंती आहे, पटत असेल तर तुम्ही माझे व्हिडिओ बघा, नाही तर सोडून द्या. कारण सध्या मी कोणत्या दुःखात आहे ते माझं मला माहिती आहे. माझ्या हसऱ्या चेहऱ्यामागे किती दुःख आहे ना हे कोणीही ओळखू शकत नाही. चला, स्वस्त राहा, मस्त राहा, व्हिडिओ बघत राहा. आवडल्यास.